अरे थांब, अंगावर घालू नको, अंगावर घालू नको.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी अंबड येथून. कायद्याला जुगारून माफियांचा दहशतवाद, महसूल पथक धास्तावले. अंबड तालुक्यात पुन्हा एकदा वाळू माफियाची दहशत माजली असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाळू माफियांची मुजोरी तहसीलदाराच्या पथकावर जीवघेणा हल्ला केला. अंबड महसूल प्रशासनाची धाडसी कारवाई कर पाठलागानंतर ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. अंबडचे तहसीलदार यांनी आपली सिंगम स्टाईल दाखवून ट्रॅक्टर जप्त केले. पाठलाग करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अंबड तालुक्यात अवैध गौण खनिज विरोधात कारवाई अधिक तीव्र झाली असून दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी एक थरारक घटनेत वाळू माफियांनी थेट प्रशासकीय अधिकाऱ्याच्या जीवितास धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तहसीलदाराच्या पथकाचा तब्बल 40 किलोमीटर पाठलाग करून आणि जीवघेण्या धमक्या देऊनही महसूल प्रशासनाने अत्यंत धाडसीने वाळूने भरलेला ट्रॅक्टर जप्त केला. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून दोषीवर कठोर कारवाई करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की अंबडचे तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी विजय चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी गौण खनिज वाहतुकीवर कारवाई करण्याचे विशेष पथक तयार करण्यात आले होते. दुपारी हस्तपोखरी परिसरात तलाठी स्वप्नील खरात, किशोर गायकवाड यांनी केलेल्या कारवाईस मदत करण्यासाठी चव्हाण यांचे पथक जात असताना त्यांना रस्त्यात दुसरा एक वाळूने भरलेला ट्रॅक्टर विना क्रमांकाचा आढळला. पथकाने ट्रॅक्टर थांबवून चालक संशयित इसमनामे सचिन जगताप, राहणार घोटण, याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे वाहतुकीची कोणतीही परवाना अथवा रॉयल्टी पावती नव्हती. पथक कारवाई करत असतानाच ट्रॅक्टर मालक संशयित इसमनामे ट्रॅक्टर मालक सुरजित खंडेकर, राहणार कंजळा, हा त्या ठिकाणी पोहोचला. सुरजित खंडेकर हा या परिसरात अत्यंत आदंड स्वभावाचा म्हणून ओळखला जातो. त्याची मोठी दहशत आहे. त्याने घटनास्थळी येताच अधिकाऱ्याशी हुज्जत घालण्याची सुरुवात केली. गोंधळाचा फायदा घेऊन चालक संशयित इसमनामे सचिन जगताप पळून गेला. त्यानंतर सुरजित खंडेकर याने स्वतःचे ट्रॅक्टर ताब्यात घेऊन तो पळून नेण्याचा प्रयत्न केला. जेव्हा चव्हाण आणि त्यांच्या पथकाने त्याचा पाठलाग सुरू केला, तेव्हा खंडेकर याने अत्यंत निर्ढावलपणाने प्रदर्शन करत पुढे आल्यास अंगावर ट्रॅक्टर घालून चिरडून टाकीन, कोणालाही जिवंत सोडणार नाही अशा गंभीर स्वरूपाच्या धमक्या दिल्या व असे धोकादायक हावभाव केले. तरीही पथकाने त्याचा पिच्छा सोडला नाही. पारनेर तांडा, किनगाववाडी, नांदी, पिंपळगाव मार्गे कर्जत शहरापर्यंत सुमारे 40 किलोमीटरपर्यंत हा थरारक पाठलाग चालला. अखेरीस मौजे कर्जत शिवारात धनगर पिंपरी गावाजवळ ट्रॅक्टर पलटी झाला. त्यानंतर तो ताब्यात घेण्यात आला. कठोर कायदेशीर कारवाईचे संकेत. या प्रकरणात केवळ अवैध वाहतुकीचा गुन्हा न राहता शासकीय कामात अडथळा आणणे आणि शासकीय अधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याने अत्यंत गंभीर कलमाखाली कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या सध्याच्या व नवीन धोरणानुसार अवैध उत्खनन, पर्यावरणाची हानी केल्याप्रकरणी कठोर दंडात्मक व फौजदारी कारवाईचे प्रस्ताव करण्यात येत आहेत. सर्वांचे सहकार्य, आभार. धाडसी कारवाई. माननीय जिल्हाधिकारी जालना श्रीमती आशिमा मित्तल, अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, उपविभागीय दंडाधिकारी अंबड उमाकांत पारधी यांच्या खंबीर मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली. अत्यंत तणावपूर्ण कारवाईच्या वेळी बदनापूरचे तहसीलदार हेमंत तायडे व पथक तसेच अंबड पोलीस निरीक्षक व त्यांच्या सहकार्याने मोलाची मदत केली. ज्यावेळी धनगर पिंपळगावात ट्रॅक्टर पलटी झाला तेव्हा तेथील स्थानिक ग्रामस्थांनी पुढे येऊन महसूल पथकास मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या या धाडसीमुळे आणि मदतीमुळे आरोपीचा प्रयत्न फसला. प्रशासन त्यांच्या सहकार्याबद्दल विशेष आभार मानत आहे, असे यावेळी तहसीलदार साहेब यांनी सांगितले. या घटनेतून स्पष्ट होते की तालुक्यात वाळू माफियाची मुजोरी वाढली असून प्रशासन अशा गुन्हेगारांची कोणत्याही प्रकारची स्थितीत गय करणार नाही, असे विजय चव्हाण, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांनी लोकात्माशी बोलताना सांगितले आहे.
माहेर भायगाव परिसरामध्ये रेती उत्खनन करत असल्याबाबतची बातमी मला गोपनीय सूत्रधारामार्फत मला मिळालेली होती. त्या अनुषंगाने आमच्या तहसील कार्यालयाचे माहेर भायगावचे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांना माहिती दिली. माहिती दिल्यानंतर तलाठी गोपनीयरित्या त्या ठिकाणी माहेर गावामध्ये, भायगावमध्ये उपस्थित झाले. उपस्थित झाल्यानंतर गोपनीयरित्या नदीपर्यंत पोहोचले. पोहोचले असता त्या ठिकाणी एक टिपर अवैधरित्या रेती उत्खनन करत असल्याबाबतचे त्यांना निदर्शनास आले. निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या चालक किंवा मालक असतील त्यांना ते विचारणा केली की सदर ठिकाणावर रेती उत्खनन करण्याचा परवाना आपल्याकडे आहे का किंवा काही पुरावा आहे का? तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची पावती, पुरावा अथवा रॉयल्टी नव्हती. त्यामुळे त्यांनी मग तहसील कार्यालयाकडं सदरील वाहन जप्त करून घेऊन जाण्यासाठी, पुढील कारवाई करता घेऊन जाण्यासाठी त्यांना विनंती केली. परंतु ते काही त्यांनी ऐकलं नाही. त्यामुळं त्यांनी मग मला फोन केला. मग मी पोलीस निरीक्षक श्री घोडके यांना पण फोन केला. यांनी मग लगेच त्यांनी दोन पोलीस कॉन्स्टेबल पाठवले. त्यासोबतच आमच्या तहसील कार्यालयाचं जे अतिरिक्त पथक आहे त्यांना सुद्धा मी पाठवलं त्या ठिकाणी, परंतु हे तिथपर्यंत पोहोचेपर्यंत तर सदरील व्यक्तीने तलाठी यांना थोडासा धक्काबुक्की करून ते वाहन त्या ठिकाणी पळून नेलं. पळून नेल्यानंतर त्यांनी आसपास परिसरात माहिती घेतली. त्यानंतर गोपनीय मी माहिती घेतली. माहिती घेतली असता गणेश राजपूत नावाच्या व्यक्तीचा सदरील टिप्पर असल्याबाबतचे कळाले. सदरील गणेश राजपूत हे मागच्या 3-4 दिवसापासून रात्री बेरात्री किंवा आमच्या लोकांवरती पाळत ठेवून अशी रेती उत्खनन करत असल्याबाबतचेही गोपनीय लोकांनी सांगितले. गणेश राजपूत हा पिवळवाडी या ठिकाणचा असून तो करमाड किंवा त्या आसपासच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे जे अवैधरित्या उत्खनन करत असल्याबाबतचे माहिती मिळाली आहे. सदरबाबत आम्ही अजून खात्री करत आहोत आणि पंचनामा करून पुढील जी काही कायदेशीर कार्यवाही आहे ती तात्काळ करण्यात येणार आहे. मी विजय चव्हाण, तहसीलदार.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.